अध्यक्ष महाराज, हे वेगळं आहे ना. अध्यक्ष महाराज, गंभीर प्रश्नावर कालपासून या विधानसभेमध्ये चर्चा चाललेली. महाराष्ट्राच्या पुरोगामी विचाराला आणि महाराष्ट्राच्या संतांच्या भूमी भूमीला कलंक लावणारी घटना या महाराष्ट्रामध्ये घडलेली आहे. शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला संपुष्टात आणण्याचाही प्रयत्न या ठिकाणी या महाराष्ट्रात सुरू आहे. अशा पद्धतीचं चित्र बीड आणि parbhani च्या माध्यमातून राज्यालाच नव्हे तर देशाला कळलेलं आहे. अध्यक्ष महाराज, गेले अडीच वर्ष Mahayuti चं सरकार या महाराष्ट्रात होतं आणि या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रात एक गुंडाइझमला ताकद देण्याचा प्रयत्न जो Mahayuti च्या सरकारने केला आणि त्याचेच परिणाम आपण पाहतो आहे. ज्या वाल्मिक कराडला पोलिसांचं संरक्षण आहे, त्याला सुरक्षा दिली गेलेली आहे. कुठल्या कारणाने दिली गेलेली होती सुरक्षा, कोणाच्या शिफारसीने दिलेली सुरक्षा होती? दोन या तीन पोलीस त्याच्याबरोबर फिरतो असं काल पण या ठिकाणी सांगण्यात आलं. एक गुंडाइझमच्या माणसाला ज्याच्यावर अनेक केसेस आहेत, तीनशे दोन सारखे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, अशा माणसाला प्रोटेक्शन देण्याचं सरकारचं धोरण काय होतं, कशासाठी त्यांना दिलेलं होतं आणि त्याच माध्यमातून त्यांची हिंमत वाढली. अध्यक्ष महाराज, आपल्याला माहितीसाठी सांगतो अध्यक्ष महाराज की परळी या ठिकाणी आंधळे आणि गीते या दोघांमध्ये गोळीबार झाला आणि आंधळे नावाच्या व्यक्तीचा त्या ठिकाणी खून झाला. त्याचंही संचालन करणारा व्यक्ती कोण होता तर वाल्मिक कराडच होता, अशा पद्धतीचा रिपोर्ट येतो अध्यक्ष महाराज. ज्यावेळेस हे परळीमध्ये घटना झाली त्यावेळेस तिथं महाजन नावाचेच पी आय होते आणि पाटील नावाचे पी एस आय होते. आता ते परळीवरून केजमध्ये आले. आज पण संतोष देशमुखांची जी घटना झाली या ठिकाणचे पी आय महाजनच आहेत आणि पी एस आय पण पाटीलच आहे. का त्या वाल्मिक कराडाच्याच आदेशाने त्या ठिकाणी पोलीस विभागाची त्या ठिकाणी पोस्टिंग होते का? सरकार त्यांना कशी मदत करते? आम्ही म्हणायचं का घटना ही सरकार निर्मित होती? अध्यक्ष महाराज, गंभीर आहे हे प्रकरण, गंभीर आहे, राजकीय वर्दस्त आहे. काल या ठिकाणी ते मुद्दे उपस्थित झालेला मी त्याला रिपीट करत नाही, पण माननीय मुख्यमंत्र्यांचं उत्तर येईल त्यावेळेस आम्हाला त्याला समाधानकारक उत्तर मिळेल आणि या मंत्रिमंडळातला एक मंत्री सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी आहे, अशा पद्धतीची कुजबूज सुरू झालेली आहे.
आणि म्हणून मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की मंत्री मुख्यमंत्र्यांच्या उत्तरात मंत्र्याला मंत्र्याला सुद्धा मंत्रिमंडळातून काढलं पाहिजे, ही भूमिका आमची राहणार आहे आणि त्या पद्धतीचं उत्तर आम्हाला अपेक्षित आहे. अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज मी या घटनेवर आता सुरेश धस असतील, आमच्या मुंद्राताई असतील, आमचे क्षीरसागर असतील, असे अनेक तिथल्या स्थानिक मुद्द्यां तिथले आमदार आहेत त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत. इथं पक्षवाद नाही झाला अध्यक्ष महाराज. महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून बीडमध्ये चाललेल्या सगळ्या तिथल्या परिस्थितीला दोन्ही बाजूच्या सन्मान्य सदस्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे, त्याला कुठलंही राजकारण झालेलं नाही. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये सातत्यानं दलितांवर अन्याय होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अध्यक्ष महाराज, मागच्या काळामध्ये मुंबईच्या अधिवेशनामध्ये जय भीम नगर म्हणून पवईमध्ये एक स्थळ आहे अध्यक्ष महाराज, सहाशे पन्नास मागासवर्गीय परिवार त्या ठिकाणी राहतात अध्यक्ष महाराज, ते अनेक वर्षापासून राहतात. अध्यक्ष महाराज, आपले बिल्डर जे आहेत हिरानंदानी, त्यांनी महानगरपालिकेच्या आणि पोलिसांच्या सहकार्याने त्यांना जबरदस्ती त्याच्या त्याच्यातून त्यांना काढण्याचं काम सुरू केलं, पावसाळ्यामध्ये केलं अध्यक्ष महाराज. आणि तो मुद्दा मी पावसाळ्यातच उपस्थित केला होता. त्याच्यामध्ये सरकारने एस I T बनवली आमच्या मागणीप्रमाणे. एस I टीचा रिपोर्ट आला अध्यक्ष महाराज, आणि त्यांनी सांगितलं की याच्यामध्ये पोलीस, बिल्डर आणि महानगरपालिकेचे अधिकारी दोषी आहेत. तरी सुद्धा अध्यक्ष महाराज हिरानंदानीवर ना एट्रॉसिटीची कारवाई झाली, ना हिरानंदानीला कुठलीही कारवाई झाली नाही, त्याला मदत सरकारने केली. अध्यक्ष महाराज, आजही त्या भागामध्ये ही सगळी मागासवर्गीय मंडळी अजूनही त्या भागातल्या कानाकोपऱ्यामध्ये राहतात. अध्यक्ष महाराज, त्या ठिकाणी आपण पाहिलं असेल की मुंबई महानगरपालिकामध्ये दोन हजार पूर्वी कोणत्याही जागावर राहणाऱ्या रहिवासी त्यांना संरक्षण प्राप्त आपण दोन हजार अकरा पर्यंतच्या झोपडपट्टींना एस आर एचा कायदा केलेला अध्यक्ष महाराज. त्यांना कुठलीही चर्चा न करता त्यांना त्या कायद्याप्रमाणे कुठलं त्यांना राहण्यासाठी घर देण्याचं कुठलंही कारण नाही, त्यांना उचलून त्या ठिकाणी फेकण्याचं काम झालं. हे मागासवर्गीय होते म्हणून Mahayuti च्या सरकारने यांच्यावर अन्याय करण्याची भूमिका केली, बिल्डरला मदत करायची भूमिका केली होती अध्यक्ष महाराज. मी काल बोलताना सांगितलं अध्यक्ष महाराज, भीमा कोरेगावचं प्रकरण आपल्या इथं आहे महाराष्ट्रामध्ये, त्यावेळेस या Mahayuti च्या सरकारमध्येच ती घटना झाली. अध्यक्ष महाराज, मागासवर्गीयावर हल्ले करणं आणि मागासवर्गीयांच्या जीवनामध्ये अंधार करणं हे या सरकारचं कृत्य आहे का? अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं की parbhaniच्या घटनेमध्ये नेमका हाच प्रकार झाला अध्यक्ष महाराज, जे भीमा कोरेगावमध्ये झाला. अध्यक्ष महाराज, कुठलीही घटना एखादी झाली ज्यावेळेस ज्या विक्षिप्त त्या तरुणांनी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं जे काचाच्या ह्याच्यामध्ये बंद होते काच फोडून त्यावेळेस त्या संविधानाचं तोडफोड केली आणि त्याच्यानंतर संध्याकाळची घटना अध्यक्ष महाराज चार साडेचार वाजताची घटना आहे आणि त्याच्यानंतर ते हळूवार त्या parbhani शहरामध्ये पसरली आणि अध्यक्ष महाराज दुसऱ्या दिवशी सकाळी लोक जमा झालेत, व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी पाठिंबा जाहीर केला, सगळी दुकानं बंद झाली अध्यक्ष महाराज. आणि सगळे दुकानं बंद असताना parbhani शहर सगळं बंद असताना अध्यक्ष महाराज घटनेला त्याच वेळी जी घटना झाल्या असताना त्यावेळेस समजा पोलिसांनी प्रतिबंधक कारवाई करून सगळं थांबवलं असतं अध्यक्ष महाराज, लोकांना एकत्रित येऊ दिलं नसतं तरी घटना वाढली नसती. कुठलीही घटना चार तासाच्या वर त्या घटनेला आपण थांबवलं नाही तर अध्यक्ष महाराज ती घटना सरकार प्रायोजित होते. सरकारला अपेक्षित होतं की ही घटना झालेली आहे, लोक एकत्रित येतील आणि मग कोम्बिंग ऑपरेशन करू आणि मग त्या ठिकाणी आम्ही त्यांना काठ्याने मारू आणि त्यांना जीवेनिसे संपवू, असं सरकारचा अंदाज होता का? मला राजकारण करायचं नाही अध्यक्ष महाराज, पण मी तुम्हाला सांगतो कायदा सुव्यवस्थेच्या याच्यामध्ये आणि पोलिसांकडून तुम्ही आपण माहिती घ्या, माननीय मुख्यमंत्री महोदयांना पण माझा प्रश्न राहणार आहे की या घटनेला चार तासाच्या पलीकडे का जाऊ दिलं? तिला तिथंच आपल्याला थांबवता आलं असतं अध्यक्ष महाराज. जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे महिला त्या ठिकाणी गेल्यात तर जिल्हाधिकाऱ्यांकडे दोनच पोलीस होते अध्यक्ष महाराज. आपण गुंडांना पोलीस देतो पण parbhani शहरामध्ये पोलीस नव्हते का? त्यावेळेस कलेक्टरवर त्यावेळेस हमला झाला असता मग त्या महिलांनी कलेक्टरवर हमला केला म्हणून त्या महिलांवरच आपण अन्य त्यांना गुन्हेगार ठरवलं असतं का? हे जाणून बुजून घटना त्या ठिकाणी करण्याचं काम सरकार प्रायोजित त्या ठिकाणी झालेलं अध्यक्ष. मागासवर्गीय होते अध्यक्ष महाराज, मागासवर्गीय अन्याय करणं हे यांचं कामच आहे आणि म्हणून ठरवून त्या ठिकाणी हा बोला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य नानाभाऊ त्यांनी जे आपल्या भाषणाला सुरुवात करताना मी काय त्यांना थांबवलं नाही. पुन्हा पुन्हा या सरकार जो आक्षेप येतोय म्हणजे अडीच वर्षाच्या काळामध्ये गुंडाइझमला प्राधान्य दिलं सरकारनं अशा प्रकारे त्यांनी आरोप केला.
मुळातच त्यांच्या अडीच वर्षात काय घडलंय त्या वाजेपासून सगळे इतिहास अध्यक्ष म्हणून सांगावं लागेल. खंडे खंडण्याच्या टोळ्या गोळ्या झाल्या, लोकांचे बळी गेलेत, जे काही प्रकार त्या अडीच वर्षात घडले अध्यक्ष महोदय ते आपण वाचायचे का? कारण त्यांनी स्वतः आता ते म्हणतात की याला राजकीय काही रंग द्यायचा नाही, त्याच्या पलीकडे जाऊन चर्चा झाली पाहिजे. आता पुन्हा त्यांनी आता भाषणात सांगितलं की गुंडाइझमला प्राधान्य देण्याचीच भूमिका या सरकारची राहिलेली आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे असे आक्षेप घेणं आणि ज्या प्रकरणाची आपण चर्चा करतो अध्यक्ष महोदय, या प्रकरणाचं गांभीर्य आपण घालू म्हणजे विरोधी पक्षाला या विषयाची चर्चा करायची नाही आहे. या प्रकरणाचं फक्त राजकारण करायचं अध्यक्ष महोदय. पराभूत मानसिकतेतून हे बाहेर यायलाच तयार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून माझी चर्चा सकारात्मक व्हायची असेल, खऱ्या अर्थाने या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, सगळ्यांचं मत आहे. या सभागृहामध्ये असं कोणीच सदस्य नाही की त्या प्रकरणाची प्रकरणाचा निषेध करणार नाही, परंतु या प्रकरणाच्या पाठीमागे, प्रकरणाच्या पुढे जाऊन काय करायचं, महाराष्ट्राची जी सध्याच्या स्थितीमध्ये आपलं एक अतिशय प्रगतशील राज्य आहे, आपल्या राज्यामध्ये अशा घटना घडणं योग्य नाही आहे, कारवाई झाली पाहिजे. परंतु राजकीय पक्षांनी सुद्धा आणि विशेष करून आमचे ज्येष्ठ सदस्य मित्र नानासाहेबांनी या विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन जे सरकार गुंडांना गुंडाइझमला पाठिंबा देत आहे, गुंडांच्या गुंडगिरीला प्रोत्साहन देते अध्यक्ष महोदय, हा त्यांचा जो आरोप आहे खरं म्हणजे मग त्या विषयावर नानासाहेब आम्हाला फार चर्चा करता येईल. आपल्या अडीच वर्षाच्या काळामध्ये वाजेचा खून झाला, काय झालं, शंभर कोटी खंडणी गोळा करत होते, किती मंत्र्यांना जावं लागलं, अध्यक्ष महोदय मला सांगण्याची गरज नाही. परंतु मूळ आता खरं या विषयाबद्दलचं गांभीर्य लक्षात घेऊन जर तुम्हाला खऱ्या अर्थानं न्याय पाहिजे असेल तर मला वाटतं या विषयामध्ये राजकारण न आणता या बाबतीमध्ये त्याचं गांभीर्य त्यांनी ठेवा अध्यक्ष महोदय, अशी आपली आपल्या या निमित्तानं आपल्याला विनंती आहे.
अध्यक्ष महाराज, मी गांभीर्य ठेवूनच बोलतोय अध्यक्ष महाराज, भविष्यात ह्या घटना होऊ नये हा माझा यामागचा उद्देश.
नाही, आपण सरकार ह्या गोष्टी यांच्या पाठीमागे आहे हे रेकॉर्डवरून काढण्यात यावं.
अध्यक्ष महाराज, आता माझा उद्देश नाही नाही माझा ऐकून घ्या ना अध्यक्ष महाराज.
दुसरा मुद्दा, आपण सकारात्मक चर्चा करा. निश्चित जे दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आपण मागणी करता इथपर्यंत बरोबर.
मी आपण काय रेकॉर्डून काढायला लावलं?
सकारात्मक चर्चा करावी.
अच्छा, तेवढंच काढायचं ना. अध्यक्ष महाराज, माननीय ज्येष्ठ मंत्री महोदय, माननीय ज्येष्ठ मंत्री महोदयांनी राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी जी काही भूमिका मांडली अध्यक्ष महाराज, म्हणून मी पावसाळी अधिवेशनामध्ये जी भूमिका मी मांडलेली होती हिरानंदानीच्या बाबतची, जयभीमनगरची, त्याचा उल्लेख मुद्दामून केला.
एस I टीची इन्क्वायरी आपण लावली. एस I टीच्या इन्क्वायरी नंतर हिरानंदानी पोलीस आणि महानगरपालिकेचे लोक त्याच्यात इन्व्हॉल्व आहे. एस I टीने सांगितलं का कारवाई केली आपण, का त्या मागासवर्गीयांना न्याय दिला, अजूनपर्यंत कुठलाही मागासवर्गीयांना न्याय दिला नाही. पवईतली घटना, मुंबईतली, जिथं सरकार राहते, आपल्याला माहित आहे काल नागपूर शहरामध्ये नकाबपोश लोकांनी एका घरामध्ये घुसून त्याच्या घरातले चौदा लाख रुपये घेऊन गेले. आता अधिवेशन चालू आहे. आणि राहिलं वाजेचा इश्यू, तर परमवीर सिंग कुठं आहेत, काय झालं, त्याच्यावर चर्चा होऊन जाऊ दे एकदा, आपण त्याच्यावरही बोलू, त्याच्यावरही बोललं पाहिजे. परमवीर सिंगला कुठं ठेवलं होतं, तो कुठं आहे, त्याच्यावर एक चर्चा झालीच पाहिजे. वाजेचंही काढू आपण. मग ते जो होता मेन कल्पिट, त्याला कसं मारलं गेलं, ते सगळं आपण काढू, त्याच्यावरही चर्चा करू. आपल्याला काही अडचण नाही. आपली, कारण आपली दोघांची लाईन तीच नाहीच आहे. आपली लाईन एकदम सरळ आहे. महाराज चांगला राहिला पाहिजे. आपल्याला गुंडाइझमला कुठेही सपोर्ट करायचा नाही, ही भूमिका तुमची आमची सारखीच असली पाहिजे. पण मी या निमित्तानं सांगतो की कोम्बिंग ऑपरेशन जे झालं अध्यक्ष महाराज, मी मुद्दाहून त्या प्रश्नावर येतो आहे. अध्यक्ष महाराज, तुम्ही पाहिलं का पोलिसांनी कसं लाठीचार्ज केला? त्याचे व्हिडिओ आपल्याकडेही पण आलेत अध्यक्ष महाराज, आपण बघा एकदा. जनावराला सुद्धा त्या, त्या पद्धतीने मारलं जात नाही, त्यालाही आजकाल ॲनिमल ऍक्ट आहे. माणसांना त्या पद्धतीनं, महिलांना त्या पद्धतीनं मारलं गेलं. पोलिसांनी स्वतः ॲटोचे फोडलेत काच, दुकानाचे काच फोडलेत, पोलिसांनी फोडलेत. तर पोलिसांचा गुंडाराज असं म्हणू आपण? पोलिसांचा, पोलिसांवर कंट्रोल कोणाचा? कोणी लाठीचार्ज करायला लावला? कलेक्टर म्हणतो मी लाठीचार्ज करायला सांगितलं नाही. एस पी सुट्टीवर होते, कोणीतरी चार्ज मध्ये होते तिथं ऍडिशनल एस पी, तो म्हणतो मला माहीतच नाही कोण तिथं आय जी गेलेत, कोणी लाठीचार्ज करायला लावला, सरकारने लावला. मी मुद्दामून तुम्हाला एक गोष्ट सांगितलं विखे पाटील साहेब, चुकून गृह खातं तुमच्याकडे आलं तर तुम्ही तुम-, तुम्हालाही होईल अभ्यास त्याचा. मी आपल्याला सांगतो की कुठलीही घटना असो, कुठलीही घटना असो, त्या घटनेला चार तासाच्या आत आपण त्याला थांबवलं नाही आणि ती घटना झाल्यानंतर तिच्यात लाठीचार्ज करणं, कोम्बिंग ऑपरेशन करणं हे सरकार प्रायोजित असतात असं त्याला म्हटलं जातं. वेळेस तिला अडवलं पाहिजे हीच त्याच्यातली भूमिका असते. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये दलितांवर होणारा अन्याय, अत्याचार त्याच्या वेदना आहेत महाराष्ट्रामध्ये सगळीकडे. आणि हरण्याच्या याच्यामध्ये मी राज्यपाल राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणावर मी बोलणार, त्याच्यावर आपण ते नंतर चर्चा करू. पण अध्यक्ष महाराज, जी घटना झालेली आहे हे खऱ्या अर्थाने या घटनेचा जेवढा निषेध केला पाहिजे तेवढा कमी पडेल. अध्यक्ष अध्यक्ष महाराज, का बेगुन्हावर तुम्ही गुन्हे दाखल केले? निरपराध लोकांवर गुन्हे दाखल का केले? सोमनाथ सूर्यवंशीला तो तो फक्त व्हिडिओ काढत होता, रिअलिटी मांडत होता. आपण पाहतोय की खूप लोक व्हिडिओ काढतात आणि मग सोशल मीडियावर टाकतात. सोमनाथ सूर्यवंशी हा त्या ठिकाणी पोलीस जे लाठीचार्ज करत होता त्या लाठीचार्जाचं आणि जे कोम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून बेदम लोकांना मारत होते त्याचं ते व्हिडिओ आपल्या मोबाईलवर ते व्हिडिओ करत होते आणि म्हणून त्याला पकडून पोलिसांनी त्या ठिकाणी त्याला बेदम पोलीस कस्टडीमध्ये मारलं आणि पोलीस कस्टडीमध्ये त्याची हत्या पोलिसांनी केली. अध्यक्ष महाराज, मग जेव्हा पोलिसांनी हे कृत्य केलं, तुम्ही अजूनपर्यंत एखाद्या पोलिसाला कारवाई केली नाही, का केली नाही? माझा प्रश्न तो आहे विखे पाटील साहेब, सरकार प्रायोजित मी म्हणत आहे, तुम्ही गुंडाच्या बाजूने आहे, गुंडाराज पोलिसांमध्ये तुम्ही आणलेला आहे, हे नाकारता येत नाही. विरोधक असतील त्याला पोलिसाला सांगतात गुन्हे दाखल करा. तुम्हाला माहितीसाठी सांगतो, तुम्ही विषय काढला म्हणून मी काढणार नव्हतो. हे आता घटना सुरू झाली बीडवाली, या बीडच्या घटनेमध्ये आज वाल्मिक कराड नावाच्या माणसाने या दोन चार दिवसामध्ये दोनशे गुन्हे दाखल केलेत लोकांवर. घरी पोलीस जातात त्याच्याकडे, पोलीस स्टेशनमध्ये जायची गरज नाही. खोटे गुन्हे दोनशे लोकांवर गुन्हे दाखल केलेत. अजूनही त्याचं वरदस्त आहे, शासन तो चालवतो तिकडे. तुम्ही पोलिसांचं संरक्षण दिलेलं आहे त्याला, म्हणून मी तुमच्यावर, मी सरकारवर आरोप करतो, व्यक्तिगत कोणावर करत नाही. सरकार कमजोर नाही, आमचे मित्र Devendra Fadnavis हे सक्षम आहेत, पण ते सक्षम असताना सुद्धा हे जे कारवाई चाललेली आहे, तुम्ही माहिती घ्या, आता तुम्ही सरकार आहात, तुम्ही माहिती घ्या, त्यांनी या दोन दिवसामध्ये दोनशे गुन्हे दाखल केलेत लोकांवर पोलिसांच्या माध्यमातून. कशासाठी गुन्हे दाखल केलेत? काय करतात पोलीस लोक? पोलीस शासनाचं ऐकतात की एका गुंड व्यक्तीच्या? आणि त्याच्या मी गुंड याच्यासाठी म्हणतो आहे की त्यांनी अनेक खून पाडले, तीनशे दोन सारखे खटले त्याच्यावर चाललेले आहेत, अनेक केसमध्ये ते आहेत. हे जे मी मगाशी सांगितलं की आंधळे गीते प्रकरणामध्ये त्याच्यातही यांचं नाव आहे.
आणि म्हणून मी सांगत आहे की अजूनही पोलीस प्रशासन आणि ज्या मंत्र्यावर डाऊट आहे ते मंत्री या सभागृहात आलेच नाही. मंत्रिमंडळाची शपथ घेतली त्या दुसऱ्या दिवशी आले, त्यानंतर गायब झाले. आखरी काय चाललेलं बीड जिल्ह्यामध्ये? हे आमदार पण मी पाहत होतो, काल म्हणत होते आमचे जितेंद्र आव्हाड की नाव घ्या, कोण आहे आका, नाव घेत नव्हते, घाबरत होते. ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. विधानसभेचे आमदार सुद्धा घाबरून आहेत. काय जंगलराज लागलेला आहे महाराष्ट्रामध्ये? त्याचं उत्तर पाहिजे आम्हाला. याच्यात राजकारण अजिबात करायचं नाहीये. parbhani हे जे कोम्बिंग ऑपरेशन करणारी जी पोलीस यंत्रणा होती, जे गुंड्यासारखा वागत होते, त्या निरपराध लोकांना मारत होते, अनेक लोक घायल आहेत. सोमनाथ सूर्यवंशी सारखा लॉच्या विद्यार्थ्याला त्यांनी जिवंत मारलेलं आहे, हत्या केलेली आहे. हे महाराष्ट्रात घडलं नाही पाहिजे दुसऱ्यांदा, हे हे वचन आम्हाला पाहिजे. महाराष्ट्राच्या जनतेला आश्वस्त केलं पाहिजे. आणि म्हणून मी जे आरोप करतोय, आरोप नाही, ही वस्तुस्थिती महाराष्ट्रात आहे की ज्या पद्धतीनं हे गुंडाराज या महाराष्ट्रात चाललेलं आहे, हे अडीच वर्षापासून चाललेलं होतं, पण आता त्याचा अंत झाला पाहिजे, हे माझी भूमिका आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी राजकारण न करता माझी भूमिका स्पष्ट आहे की maharashtra, आम्ही पण अनेक वर्ष या सभागृहामध्ये काम करतोय, कधीच पाहिलं नाही या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे आमदार सुद्धा घाबरून आहेत, नाव घ्यायला तयार नाहीत. एवढी दहशत या महाराष्ट्रामध्ये आम्ही कधी पाहिली नाही. नव्याण्णव मध्ये आम्ही आलो तर अनेक अरुण गवळी सारखे खूप लोक आले होते या सभागृहात. उद्या वाल्मिक जराड कराड पण इकडे यायला तर काही नवीन नाही होणार. नव्याण्णव मध्ये आपण पाहिलं त्यावेळेस ते अरुण गवळीच्या जवळ कोणी बसायला पण तयार राहत नव्हते. असं आपल्याला काय करतो बाबा, त्याच्याकडे आपणच पाहत होतो सगळेजण. मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की आपल्याला महाराष्ट्राचं जे पावित्र्य आहे, शाहू फुले आंबेडकरांचा विचार या महाराष्ट्राचा आहे, हा महाराष्ट्राचा विचार अबाधित राहिला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदींनी सांगितलं की आम्हाला राजकारण नाही, आम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत, बिलकुल आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बरोबर आहोत. पण आम्हाला जे उत्तरात जे पाहिजे आहे, जे घटना आहे, आणि आपण पाहिलं असेल की काल डोकं सुन्न झालेलं होतं, मग सुरेश धस असतील, आमचे जितेंद्र आव्हाड असतील, क्षीरसागरजी असतील, त्या मुंद्राताई असतील, त्यांनी ज्या पद्धतीने इथली सगळी भूमिका मांडली, अध्यक्ष महाराज, हे सुन्न करणार आहे, डोकं सुन्न होत आहे. महाराष्ट्रामध्ये दहशतीचं वातावरण आहे, लोक घाबरून गेलेले आहेत. parbhaniची घटना आहे न विसरणारी आहे. भीमा कोरेगावमधल्या अजूनही लोकांवरचे केसेस वापस घेतले गेलेले नाही आहेत. त्यांच्यावर जी कमिटी बनवली त्या कमिटीचा रिपोर्ट आलेला आहे, तो कमिटीचा रिपोर्ट अजून सादर प्रकाशित केला जात नाही, जनतेसमोर आणला जात नाही. अखेर दलितांवर किती अन्याय आपण करणार हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि म्हणून माझी नम्र विनंती अध्यक्ष महोदय सरकारला आहे की सरकारने या सगळ्या उपाययोजना चांगल्या कराव्यात आणि एक प्रकारे ह्या सगळ्या व्यवस्था चांगल्या कशा करता येईल, ह्या गुंडाराज महाराष्ट्रातला कसा संपवता येईल याच्यावर सरकारने आणि पोलिसांमधला जो गुंडाराज आहे, पोलीस तर अध्यक्ष महाराज मी तुम्हाला सांगतो, कारण या पोलिसांचा दोष किती आहे मला माहिती नाही. आज आपण किती लोकांना सिक्युरिटी दिली अध्यक्ष महाराज? वाय प्लस तर आता असं आहे अध्यक्ष महाराज, कोणालाही वाय प्लस आहे. वाय प्लस वाला पाहिला तरी साले पोंग पोंग गाड्याच बसतात की आपल्याला वाटतं मंत्री झाला. आता कोणी पण वाय प्लस मध्ये फिरतो अध्यक्ष महाराज. मला या निमित्तानं अध्यक्ष महाराज महाराष्ट्रामध्ये किती लोकांना वाय प्लस आहे, जे आमदारांना वाय प्लस नाही मिळत अध्यक्ष महाराज, पण दिलं गेलेलं आहे. किती आमदारांना मिळाले ते वाय प्लस आम्हाला माहिती मिळाली पाहिजे अध्यक्ष महाराज, कारण की हा जनतेचा पैसा आहे. पोलिसांना आम्ही पगार देतो ते जनतेचे पैसे आहेत. त्यांना कशासाठी वाय प्लस दिले, कुठल्या थ्रेट त्यांच्यावर आहेत, कुठल्या थ्रेट त्यांच्यावर आहेत. एक पोलीस दोन पोलीस आपण देतोय ते आपल्या राज्यामध्ये आहे, आम्ही तर घेतलीच नाही अध्यक्ष महाराज. पण मी तुम्हाला सांगतो की मुद्दा एक असा आहे की हा वाय प्लस वाय ही आजकाल तर एकदम कॉमन झाली अध्यक्ष महाराज. एकीकडे राज्याच्या जनतेच्या संरक्षणासाठी पोलीस आमच्याजवळ नाही, पण आमदार गुंडाइझम करणारी व्यवस्था त्यांना अगर सुरक्षा दिली जात असेल तर जनतेने काय करावं, कोणाकडे पाहावं, हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. ही पण माहिती मला या निमित्तानं माननीय मुख्यमंत्र्यांनी द्यावी एवढी विनंती करतो. आणि महाराष्ट्रात दुसऱ्यांदा parbhani सारखी